सर्वांना नमस्कार मित्रांनो, Santosh Magar Official या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. शिक्षक भरती व शैक्षणिक घडामोडी संदर्भातले अपडेट आपण या चॅनलला पाहतो. सध्या जे ज्यांचं डी एड बी एड झालेलं आहे अशा उमेदवारांसाठी कुठल्या ना कुठल्या पद्धतीनं रोजगार निर्माण झालेला आहे. एकतर कंत्राटी शिक्षक भरती असो, पवित्र पोर्टलच्या माध्यमातून भरती असो, परंतु कंत्राटी जी भरती होत आहे त्या भरतीला निश्चितपणे विरोध आहे, कारण ती भरती जी आहे ती तात्पुरती न होता कायमस्वरूपी करण्यात यावी. तरीसुद्धा अनेक जणांना त्या माध्यमातून सध्या भरत्या सुरू आहेत. अशातच एक चांगली बातमी आलेली आहे, ती म्हणजे अल्पसंख्याक शाळेवरली जी काही भरतीवरील बंदी होती ती बंदी उठवलेली आहे आणि जवळपास महाराष्ट्रातल्या चौदा चौदाशे चौऱ्याहत्तर जागा म्हणजे एक हजार चारशे चौऱ्याहत्तर अल्पसंख्याकच्या जागा ह्या अत्यंत भरणं आवश्यक होतं आणि त्याला ती मंजुरी दिलेली आहे. दोन हजार एकवीसच्या पत्रानुसार पन्नास टक्के पदभरती करावी असं त्या पत्रात होतं, परंतु तेवीसमध्ये शासनाचं एक धोरण आलं आणि त्यामध्ये ऐंशी टक्के पदं भरण्यात यावीत असं त्या पत्रामध्ये उल्लेख असल्याकारणाने आता अल्पसंख्याकच्या रिक्त पदाच्या ऐंशी टक्के जे जागा आहेत त्या जागा आता महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये भरल्या जाणार आहेत. त्यामुळं जे उमेदवार भरतीची पवित्र पोर्टलमधून लागण्याची वाट बघत होते त्यांना एक चांगल्या पद्धतीनं एक संधी प्राप्त झालेली आहे अल्पसंख्याक शाळेवरती जाण्यासाठी. मित्रांनो, ज्यावेळेस कोविड होतं, कोविडमध्ये अल्पसंख्याक शाळेवरती असेल किंवा पवित्र पोर्टलच्या माध्यमातून भरती असेल त्याला बंदी आणलेली होती कोविड कोविड कारणामुळं. आणि त्यानंतर आम्ही जे छत्रपती संभाजीनगर ते मुंबई पायदिंडी केली, त्यानंतर त्यावेळेस वर्षा गायकवाड ह्या शिक्षण मंत्री होत्या आणि त्या आमच्या आंदोलनामुळं नंतर भरतीवरील बंदी उठली होती. त्यानंतर पवित्र पोर्टलची बाकीची भरती जी आहे सतराची ती जी राहिलेली होती ती प्रोसेस सुरू झाली आणि त्यानंतरसुद्धा अल्पसंख्याक शाळा शाळेवरती भरती ही बंदी असल्याकारणाने जागा भरल्या जात नव्हत्या, परंतु आता अल्पसंख्याकची सुद्धा ऐंशी टक्के रिक्त पदांची भरती सुरू झालेली आहे. त्यामुळं आगामी काळामध्ये वेगवेगळ्या पेपरमध्ये तुम्हाला अल्पसंख्याकच्या जाहिराती दिसायला सुरुवात होईल आणि त्या जाहिराती बघून जे पवित्र पोर्टलमध्ये जॉईन झालेले नाही त्यांना पुन्हा एकदा संधी आलेली आहे जॉईन करण्याची अल्पसंख्याक शाळेवरती. मित्रांनो, आता याच्यामध्ये एक प्रश्न आणखीन पडलेला असेल अनेक उमेदवारांना, तो म्हणजे अल्पसंख्याक शाळेवरती टी ई टीची आवश्यकता आहे की नाही आहे. त्यामुळं आता याच्यामध्ये दोन पिटिशन आहेत, एक मला वाटतं संभाजीनगर आणि एक मुंबई खंडपीठामध्ये. तर दोन कोर्टाचे निर्णय हे वेगवेगळे आहेत. एका कोर्टाने सांगितलं की टी ई टी ही रेगु कंपल्सरी आहे, एकानं सांगितलं की कंपल्सरी नाही आहे आणि तो वाद आता सुप्रीम कोर्टामध्ये गेलेला आहे. त्यामुळं आता टी ई टी अल्पसंख्याक शाळेवरती लागेल की अल्पसंख्याक शाळेवरती लागणार नाही हा प्रश्न आता अनेक जे उत्सुक आहेत किंवा इच्छुक उमेदवार आहेत त्यांना पडलेला असणार आहे. त्यामुळं याबाबतची जी माहिती आहे ती शालेय शिक्षण विभागाकडे करून माहि माहिती घेऊन मी पुढच्या व्हिडिओमध्ये आपणास देईल, कारण त्याच्यामध्ये संदिग्ध आहे. एक कोर्ट द्या म्हणतो टी ई टी असायला पाहिजे म्हणतो, एक म्हणतो नाही. त्यामुळं पुढील जो काही निर्णय तो आता सुप्रीम कोर्टामध्ये आहे आणि ती याचिका पेंडिंग आहे. त्यामुळं अशामध्ये ज्याचं टी ई टी झालेलं नसेल कदाचित त्यालासुद्धा याच्यामध्ये संधी मिळू शकते, कारण अल्पसंख्याक शाळेवरती टी ई टी आवश्यकच आहे असा कुठला जी आर सध्या उपलब्ध नसल्याकारणाने याचा फायदा टी ई टी अपात्र म्हणजे टी ई टी पास नसणाऱ्या उमेदवाराला मिळू शकतो असे एक एक अंदाज आहे. आणि या याविषयी शालेय शिक्षण विभागाकडनं सुद्धा माहिती घेण्याचा प्रयत्न करेल. सर्वांना शुभेच्छा देतो. जे पवित्राला लागले नाहीत त्यांना गावाजवळ असेल किंवा आपल्या जवळच्या संस्थेवरती, अल्पसंख्याक संस्थेवरती जॉब करण्याची संधी शासनाच्या माध्यमातून ह्या भरती प्रक्रियेमध्ये ऐंशी टक्के जी भरती प्रक्रिया उठवली आहे, म्हणजे बंदी उठवली आहे, त्यामधून मिळणार आहे. पुढील काही अपडेट असतील आपण पुढच्या व्हिडिओमध्ये त्या ठिकाणी पाहूया. धन्यवाद.